ओम नगद नारायणाय नमः. ओम नमो जय अनंता नारायणा विश्वबीजा सुहास्यवदना विश्वनाथा परात परा पुरातना जगदवंद्या नगद नारायणा जगदवंद्या नगद नारायणा. नगद नारायणाशी शरण गेला, नगद नारायणाशी शरण गेला तो विणमुख का कधी परतला? ऐसा त्रिभुवनी कोणी देखिला सांगा बरे. अरे महात्मा नगद नारायण महाराजांना जो शरण जातो, महात्मा नगद नारायणाच्या महाराजांच्या दरबारात जो जड जीव शरण गेला तो आजवर कधीही विन्मुख परतलेला नाही. त्रिभुवनामध्ये असा विन्मुख झालेला कोणीही शोधून सापडणार नाही. आणि जर असा कुणी असेल तर एखादा व्यक्ती सांगा बरे. हा नियम आहे, नियम. नियमाला आणि अपवादाला फरक असतो. कदाचित सूर्यामुळे थंडी वाजेल, सूर्याची शीतलता वाटेल, सूर्याच्या ठिकाणी तुम्हाला सूर्याच्या ठिकाणी शीतलता अनुभूतीस येईल. कदाचित चंद्राने तुम्ही होरपळून निघाल, याला अपवाद आहेत. परंतु नगद नारायण महाराजांच्या दरबारात गेला तो विन्मुख कधीच परतणार नाहीत. सूर्य आपल्याला अपवाद ठरू शकेल, चंद्र आपल्याला अपवाद ठरू शकतील, पण त्रिभुवनामध्ये असं एकमेव दैवत आहे ते महात्मा नगद नारायण महाराज. ते कधीही अपवाद, त्या नियमाला अपवाद नाही. दरबारात गेला तुम्ही ज्या इच्छेनं तिथं जाणार ती इच्छा तुमची पूर्ण होणार. अरे शरण गेला, अरे शरण कोणाला जावं? शरण त्यालाच जावं ज्याच्याकडं आपण ज्याला शरण जातो त्याच्याकडे आपल्याला देण्याची ती गोष्ट असावी. म्हणजे ज्याला शरण जातो अशा व्यक्तींना शरण जाऊ शकतो का आपण, की ज्याच्याकडं जी वस्तूच नाही आणि ती त्याकडे आपण मागायला जाऊ शकेल, असं असतं का? नाही ना. म्हणून पहिला जो गुण लागेल ना दात्यामध्ये, विधात्यामध्ये पहिला गुण असा असावा की त्याच्याकडं ते असावं. बरोबर आहे ना? दुसरी गोष्ट, त्याच्याकडे असून चालणार नाही, त्याच्याकडे ते दातृत्व पण असावं लागेल, ती देण्याची गोष्ट सुद्धा त्याच्याकडे असावी लागेल. अहो केवळ दातृत्व बी नाही हो, केवळ दातृत्व बी नाही, तर त्याच्याकडे सत्पात्री दान देण्याची क्षमता असावी. आणि सत्पात्री जर नसेल ना तर मग काय निर्माण होतं माहिती आहे का? मग भस्मासूर तयार होत असतो. जिथे सत्पात्रामध्ये दान नाही ना तो कोण तयार होतो तर भस्मासूर तयार होतो.
म्हणून पहिली गोष्ट तर जी गोष्ट तुम्हाला मागायची ती ती त्याच्याकडं असावी. शरण अशा लोकांना जावं, अशा महात्म्याला जावं की ज्याच्याकडं तुम्हाला देण्याची गोष्ट असावी, त्याच्याकडं दातृत्व असावं. अनेक लोकांकडं आहे तो गोष्टी मिळतील तुम्हाला पाहिजे त्या, पण ते त्यांच्याकडं देण्याची ती दातृत्वच त्यांच्या ठिकाणी नसतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे चुकीच्या लोकांना सुद्धा द्यायचं नसतं. म्हणजे पण महात्मा नगद नारायण महाराज असा आहे, आमचा ईश्वर परमात्मा असा आहे ज्याच्याकडं आपल्याला जी इच्छा आहे ती देण्याची, म्हणजे ती ते भांडार त्यांच्याकडं आहे, उपलब्ध आहे, देण्याचं दातृत्व आहे. आणि ते सत्पात्री म्हणजे जिथं विश्वास आणि श्रद्धा आहेत तो कधीच विनमुख परतलेला नाही. कारण तो कोण विनमुख परतला नाही तर त्याला सुद्धा एक कसोटी आहे. ती कोणती कसोटी आहे? तो भक्त सुद्धा त्या क्षमतेचा असावा हो, त्याच्याकडं निष्ठा असावी, ज्याला आपण भक्तीची ती भक्त निष्ठा ज्याला म्हणतो ना, तो निष्ठावान असावा भक्त. दुसरी त्याच्यामध्ये गुण तो दुसरा असावा, तर तो कोणता गुण असावा? त्याच्याकडे समर्पणाची भावना असावी आणि त्याच्याकडे ही त्याग आणि समर्पणाची जर भावना नसेल, निष्ठा नसेल, तर त्याला त्याच्या पदरी इप्सित असं कधी पडलंय, असं कधी होणार आहे नाही. हा नियम नाही, हा अपवाद ठरेल, त्याला मिळणार नाही. पण मग बघा, महात्मा नगद नारायण महाराजांच्या दरबारात मध्ये गेलात तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळणार. कोणत्या? सगळ्या, तुम्हाला जी इच्छा आहे ती, पण तुमच्यामध्ये ते गुण असावे. विनमुख आजवर कुणी परतला नाही. नाहीतर हे बघा ना, आम्हाला बलाची उपासक देवता बजरंगबली बलाचे उपासक आहे, बजरंगबलीला काय मागावं? अरे बजरंगबलीला म्हणावं मला शक्ती दे, बळ दे. आता बजरंगबलीला म्हणाले की नाही यार, मला सुंदर अतिशय गुणवान सोजवळ बायको हवी देवा. अरे यार, ते म्हणतील आयला मी जर एवढा जर देण्याचा असतो तर मग मी माझाच नसतं का, जाऊ द्या. बरोबर आहे ना, त्याच्याकडं आहे ते मागावं. बुघं गेलात आणि गणपतीकडं गेलात तर तिथे काय मागणार? अरे ती गणपती विद्येची देवता आहे, तिथं गेल्यावर ज्ञान मागा. जे कान सुपासारखे दिसतात ना गणपतीचे, खूप ऐकणारे, खूप ऐकावं लागतं, तो ज्ञानी असतो. आणि त्या ज्ञानातलं ती ज्ञानदेवता, तुम्ही गणपतीकडे ज्ञान मागावं. तिथे जाऊन तुम्ही दुसरी गोष्ट मागितली मिळणार नाही ना.
महादेवाकडे गेलात तर बघा, उपवास करतात ना बरेचसे अविवाहित उपवास करतात महादेवाचे. कशासाठी करतात मला वाटतं सांगायची गरज नाही आहे. काय आहे गरज? करतात ना उपवास, बरोबर आहे ना? पण ह्या सगळ्या देवतांचा एक सर्व मुकुटमणी ज्याला म्हणता येईल ना, सगळ्या देवतांकडे एक एक गुणाची एक एक वैभव असेल एका एका देवतेकडं, पण महात्मा नगद नारायण असा देवर्षी महात्मा नगद नारायण महाराज हे परमात्मा एकमेव असे आहेत की ज्यांच्याकडं काहीही मागा, सर्वांचं एकत्रित भंडार जर कुठे मिळेल तर ते महात्मा नगद नारायण महाराजांशी दरबारात गेल्यावर मिळेल. म्हणून महात्मा नगद नारायणा जो शरण गेला तो विणमुख का कधी परतला? अरे ऐसा त्रिभुवनी कोणी का देखिला, सांगा बरे. अरे म्हणून या महात्मा नगद नारायण महाराजाला जो शरण गेलाय तो आजवर कुठेही विणमुख परतला नाही. आणि म्हणून सर्वांनी आता आपण महात्मा नगद नारायण महाराजाला शरण जाऊ आणि महात्मा नगद नारायण महाराजांचं नामस्मरण करू. ओम नगद नारायणाय नमः. ओम शांती शांती शांती.